इलेक्ट्रो होमिओपॅथी चिकित्सक शरदचंद्र राऊत, एम डी इलेक्ट्रोपॅथी होमिओपॅथी, पुसद यांनी इलेक्ट्रो होमिओपॅथीने केलेल्या उपचाराला आले यश. लोक डॉक्टरला देव मानतात हे सत्य आहे. डॉक्टर शरदचंद्र राऊत यांनी नागपूरहून मोठ्या रुग्णालयातून उपचार घेऊन आलेल्या व शस्त्रक्रिया करण्यास सांगितलेल्या महिलेवर इलेक्ट्रो होमिओपॅथीची उपचार पद्धती अवलंबली. या उपचार पद्धतीमध्ये रुग्णाला झालेला ॲकेलॅसिया कार्डिया ॲकेलॅसिया कार्डिया नावाचा आजार विना ऑपरेशन बरे करून कोमल फुके नावाच्या महिलेला या आजारातून बरे केले आहे. पूर्णतः वनस्पती अर्क औषधीवर आधारित ही इलेक्ट्रो होमिओपॅथिक चिकित्सा पद्धती असून मागील दोनशे वर्षापासून भारतामध्ये प्रचलित आहे. परंतु आजच्या परंतु आजच्या मॉडर्न युगामध्येही विना ऑपरेशन उपचाराची पद्धत दुर्लक्षल्या गेलेली आहे. ही उपचार पद्धती डॉक्टर शरदचंद्र राऊत यांनी आजही आपल्या पुसदमध्ये जिवंत ठेवली आहे. या इलेक्ट्रो होमिओपॅथीचा सखोल अभ्यास सरांनी केला असून ते रुग्णांवर प्रभावी उपचार करत आहे. त्यांच्या उपचाराने आजारातून दुरुस्त झालेल्या एका रुग्णाचे तसेच डॉक्टरांचे सुद्धा मनोगत live news channel महाराष्ट्र प्रतिनिधी विजय चव्हाण पुसद यांनी घेतले आहे.
नमस्कार, आपण या ठिकाणी डॉक्टर शरदचंद्र राऊत सरांच्या क्लिनिकमध्ये आहे आणि यापूर्वी आपण एका मॅडमचं मनोगत ऐकलेलं आहे. सरांनी खूप छान त्यांना ट्रीट केलेलं आहे आणि सरांना सरांशी त्या पेशंटच्या बाबतीत काय वाटतं सरांना आणि कसं पेशंट ट्रीट केलं या बाबतीत आपल्याला विचारायचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, यापूर्वी आपण ज्या पेशंटला ट्रीटमेंट दिलं नागपूरच्या, काय नाव आहे त्यांचं?
हां हां त्यांचं कोमल अ, अ, फुके, नागपूरचे पेशंट आहेत.
कोमल फुके. सर, त्यांना कोणता आजार होता?
त्यांना ॲकेशिया कार्डिया नावाचा आजार होता आणि या आजारामध्ये अ, गळ्यामध्येच अन्ननलिका आहे, तर अन्ननलिका अशी आकुंचन पावते आणि त्यामुळं काय अन्न आणि पाणी आत जाऊ शकत नाही आणि अन्ननलिकेचं इन्फ्लमेशन झाल्यामुळं हा आजार होतो आणि अन्न पण पचत नाही आणि पाणी पण पचत नाही, इथपर्यंत आजार हा घातक असतो.
हा, अच्छा, हो हा, अच्छा. सर, या पेशंटला यापूर्वी त्रास कसा होता?
त्रास म्हणजे जठरामध्ये प्रॉब्लेम, जठरापासून तर पूर्ण घशापर्यंत पूर्ण इन्फ्लमेशन असल्यामुळं आणि नर्व्हस सिस्टीमशी रिलेटेड हा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं त्यांना पाणी पण गिळता येत नव्हतं आणि थोडंफार जर पाणी आत गेलं किंवा अन्न आत गेलं तर ते बाहेर पडत होतं.
हो हो, अच्छा अच्छा. मॅडमचं म्हणणं असं होतं की मिडास हॉस्पिटलला त्यांना ऑपरेट सांगितलं होतं आणि आपल्या इलेक्ट्रो होमिओपॅथीच्या मेडिसिननी ते बऱ्या झाल्यात.
हा,
तर किती दिवस झाले सर मेडिसिन सुरू होऊन?
आपल्या पेशंटला सहा महिन्यापासून ट्रीट करतोय.
अच्छा,
त्यांना आज आराम तर पहिल्याच महिन्यात पडायला सुरुवात झाली थोडं पाणी जायला सुरुवात झाली.
हम्म हो.
आता खूप बऱ्यापैकी आराम आहे. आता अन्न पण प्राशन करू शकतात, पाणी पण त्यांना पचते.
हो. ऑपरेशन कर. अच्छा, आता ऑपरेशन करायची गरज नाही.
ऑपरेशन करायची गरज नाही, कारण मॉडर्न सायन्समध्ये याला ऑपरेशन शिवाय पर्याय नाही.
झाली, पण तिथे मला काही आराम नाही मिळाला. परत मग मी नंतर नागपूरला टेस्ट केल्या काही.
हा.
तिथे त्या सरांनी सांगितलं की तुम्हाला,
ऑपरेशन करावं.
त्या सरांनी मला ऑपरेशन सांगितलं, टेस्ट केल्या, त्यांनी ऑपरेशन सांगितलं.
हम्म. नागपूरला कुठल्या हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतली होती मॅडम?
मिडास.
मिडास. मग आता इथे ट्रीटमेंट घेताय त्याला किती महिने झाले तुम्हाला?
त्याला जवळपास मला सहा महिने झाले.
अं, आपण आता सध्या कुणाकडे ट्रीटमेंट घेतायत?
आता कोणाकडे येतो?
मी आता राऊत सर म्हणून आहेत,
डॉक्टर शरदचंद्र राऊत.
हां, डॉक्टर शरदचंद्र राऊत सर यांच्याकडे ट्रीटमेंट,
कोणत्या पॅथी, कुठल्या पॅथीमध्ये घेतायत तुम्ही मेडिसिन आता?
इलेक्ट्रो होमिओपॅथी.
आता कशी आहे मग तुमची तब्येत?
आता मला बऱ्यापैकी आराम आहे.
सुरुवातीला तुम्हाला चालता यायचं?
नाही, मला खूप थकवा खूप येत होता, कारण जवळपास मला अन्न पाणी जातच नव्हतं माझ्या शरीरात नसल्यामुळे थकवा खूप येत होता. पण आता बऱ्यापैकी मी जेवण करू शकते, पाणी पण एक म्हणजे पचायला जात,
हम्म.
पाण्याच्या पण उलट्या होत होत्या.
पाणी पण म्हणजे पाणी सुद्धा पचत नव्हतं.
आता मस्त ठणठणीत आहे तब्येत.
हा, आता व्यवस्थित आहे.
ठीक आहे.
किती वेळ?
आता किती दिवस झाले तब्येत चांगली जाऊ?
जवळपास मला दोन महिने झालं बऱ्यापैकी बरं वाटत आहे.
हो.